नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चाललंय तुमचं? तब्येती बऱ्या आहेत का? झाल्या का चहा पाणी? आमची झाली आता चहा पाणी. म्हणलं आता दर दिवसच काय दाखवायचं तुम्हाला चहा चहा पितानं. हर्षूच्या पप्पाची नाही तब्येत बरी, तर ते घरीच आहेत आता, आराम करायला लागले, झोपेलेत ते आता. त्याला बरं वाटाना, आता डॉक्टरनं सांगितलंय आराम करा तुम्ही, तर आता ते आराम चालू आहे. पण ते काय आराम जास्त करत नाही, दुपारून तर ते जातीनच कामाला, घरी राहत नाहीत ते. ते मस्त अंगावर घेऊन झोपेलेत. काय गोळ्या औषधी कधी घ्यायच्यात तुम्हाला?
आता घ्यायचं पण थोडं थांबून.
कधी? ते पण दुधासोबतच आहेत घ्यायच्या.
नाही नाही.
तुम्हाला लय गोळ्या घ्यायचं कटाळा आहे, आहे का नाही? पट्टी लावेल ते अशा डॉक्टरनं ह्या. ओल्ली करायची नाही चांगली म्हणे, आंघोळ नाही करायची म्हणे तीन दिवस, पण त्याला आंघोळी शोभत नाही. पण आता डॉक्टरचं ऐकणंच हे त्याला, त्याच्यामुळं आता आंघोळ नाही करायला सांगितली त्याला. दोन तीन दिवस नाही करायची ती पट्टी काढूस तर, आहे ना हो? पण तुम्हाला तर आंघोळी शिव करमत नाही. हम्म का हो?
डॉक्टर म्हणा भिजू नका तर
हा, भाजी काय बनवा समजू नाही राहिली मला, काय भाजी बनवा म्हणून. हरसूचे लय नाटके असते, त्याचं एकच असते डाळ भात बनव म्हणून, दुसरं काहीच नको म्हणतोय तो. तुम्हाला काय झोप यायला लागली काय आता?
मग
एवढी झोप? किती झोपले? हा,
अहो, तब्येत खराब आहे ना मग काय समजते का नाही तुला?
ही मग तब्येत खराब असली तर झोपूनच राहा काय
मग
एवढं? चहा पाणी झाली आता त्याची, त्याला बरं नाही वाटू राहिलं, चमकान हे निघू लागलं त्याला. आणि पुन्हा ते लय हायगाई करतेत, लवकर दवाखान्यात जात नाही. तिचं भरलं होतं त्याला, मग डॉक्टर बोलू लागला म्हणे लवकर येता येत नाही का म्हणे, स छातीत पण दुखू लागलं, लय दुखू लागलं त्याच्या छातीत. मग दवाखान्यातून आले तर दहा दिवस आराम करा म्हणे डॉक्टर, पण हे नाहीत आराम करत, घरी राहणं आवडत नाही. आणि थोडं बरं वाटलं तर जावंच लागतंय त्याला कामावर. आज नव्हते गेले सकाळी ते, आज घरीच आहेत. दुपारून जातीनच तरी पण ते पाच एक वाजता जावं लागन त्याला कामाला. आत्ता लगे ते पाच वाजा लोक आराम करतील आहे ना हो? आणि पाच एक वाजता तर मग जाणंच लागते त्याला कारखान्यात. इकडं कंपनीला कारखाना म्हणतात.
सुरतला. कंपनी म्हणतच नाही तिकडं, कारखानेच म्हणते. तर आम्हाला तीच सवय लागली आता कारखाना म्हणायची. स्वयंपाक पाणी राहिलाय म्हणायचं मग आता सकाळचे कामं झालेत सगळे, कामं गिमं आवरूनच बसेले मी आता. स्वयंपाक राहिलाय आता, लगेच स्वयंपाकाला लागावं लागन. मा विचार सुरू आहे काय भाजी बनवायची म्हणून. जास्त आमच्या हरसूचे नाटके असतात काय भाजी बनवायची ते ते आता लगेच आता स्वयंपाक पाणी करावं लागन मला. कामं आवरलेत आता सकाळचे. इकडं पण लय थंडी आहे, थंड वातावरण झालं इकडं पण. चौखट तसंच आहे, लय थंडी पडली. काय काय गावाला तर बर्फ पण पडायला लागलेत. आता थोडेसे भांडे आहेत, ते भांडे लावून घेते मी आता. सकाळचे कामं झालेत म्हणायचं मग, एवढे काय कामं राहिले नाही आता. स्वयंपाक पाणीच राहिलाय आता. एवढे भांडे लावून घ्यावा म्हणलं आणि लगेच स्वयंपाकाला लागावं लागन. स्वयंपाकाची घाई. एवढं काय काम पण करू वाटाना, याच्या पप्पाला बरं वाटाना. त्याच्या पाठीत पण लय दुखायला लागले, डॉक्टरना आराम करायला सांगलाय. छातीत दुखतंय त्याच्या, वजन दुखतंय ते मसनरी वा वरी न्यावं लागतं. पाचव्या सहाव्या मजल्यावर न्यावं लागतात त्या मसनरी हिरे घासायच्या, खांद्यावर न्यावं लागतात त्या, चढवावं लागतात. मग त्याच्यामुळं त्याला जास्त झालंय ते आणि बरं वाटाना त्याला. म्हणजे दररोजचंच काम आहे. सकाळी लगे ते पावसावं लागतात त्या हिऱ्याच्या कंपनीत त्या मशनरी, त्याच्यामुळं मग त्याला एवढं बरं वाटाना. दररोजचंच इथे मशनरी पोहोचायच्या पाचव्या सहाव्या मजल्यावर. काय काय ठिकाणी लिप आहे काय काय ठिकाणी कारखान्याने लिप नाही, मग त्या चढवावं लागतात वरी, वरी न्यावं लागतात त्याला. कोणाच्या झाल्या चहा पाणी, कोणाच्या राहिल्या भावांनो बहिणींनो. आमची तर झाली म्हणायची चहा पाणी आता. येवा आता स्वयंपाकच राहिलाय आता. आता याच्या पप्पाला जर विचारलं तर ते म्हणतात हरसूच्या मनानं बनव, आणि हरसूला आता तो काय घरी नाही, मग आता बनवावं लागन काही.
काही पण भाजी बनवावं लागन, पोळ्या बनवावं लागन. आता भाजी पोळी बनवते आणि लगेच स्वयंपाक पाणी आवरते. आवरून गिवरून घ्यावं म्हणलं लवकर. आता स्वयंपाक आता दहा वाजलेतच, आता आत्ता स्वयंपाकाचा टाईम झालाच आहे. आता सकाळचे कामं झालेत मग हे सगळे, एवढं काम एवढा उशीर होतोय तर अकरा तर वाजतेतच घरातल्या कामाला. मग अकरा वाजले तर बारा वाजता हरसू येतोय, मग लगेच मला पटपट कामं आता दहा वाजायच्या पुढं तर घरातले कामच जातेत. आता कपडे गिपडे धुतलेत, आता याच्या पप्पाचे कामावरचे कपडे होते ते धुतले, कामावरचे कपडे गिपडे धुवून टाकले. आता कामावरचे कपडे मग धुवावंच लागते, ते लय धूळ होती त्या कपड्या तर मग आधीच भिजू घालावं लागते. आता कामं गिमं आवरले, आता कपडे गिपडे धुतले, सगळे कामं झालेत. आता राहिलाय मा स्वयंपाक, तर आता स्वयंपाक पाणी आवरून घेते. आणि मग याच्या पप्पाला पण गोळ्या औषधी घ्यायच्यात. आता नाश्ता पाणी झालाय म्हणा त्यायचा, आता ते आराम करायला लागले तर मग गोळ्या औषधी घ्यायच्यात त्यायला. आणि त्यायला पण लय कटाळा आहे गोळ्या औषधी घ्यायचा, लवकर घेत नाहीत ते गोळ्या औषधी, लय घ्या घ्या म्हणावं लागते त्यायला गोळ्या औषधी, कटाळा येतोय त्यायला गोळ्या औषधी घ्यायचा, आवरत नाहीत लवकर ते. चला भावांनो बहिणींनो, मी करते आता स्वयंपाक. भावांनो बहिणींनो हेडो पाजा आणि कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता आपले झाले घरातले सगळे कामं, आता राहिलाय स्वयंपाक. तर आता मग स्वयंपाकाची तयारी करायचीच. आता आता थोडाच वेळ राहिलाय माझ्याकडे, काय जास्त वेळ राहिला नाही. आणि आता लगेच मग स्वयंपाकच करायचा आहे. आता हर्षूच्या पप्पाला विचारते एकदा काय भाजी बनवायची, ते म्हणतील तुझ्या मनानंच बनव. तर मग हर्षूच्या आवडीची भाजी बनवणं लागन मला. आणि आता सगळे कामं झालेत, आता करायची मला स्वयंपाकाची तयारी. आणि आता हे यायची काय तब्येत बराबर नाही, आता ते कधी उठतील ते नाही माहिती मला. आता मी घेते आता कामं, आता कामं गिमं आवरलेत आपले सगळे. आता मी विचार करते भाजी काय बनवायची, लगेच पीठ भिजवते आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करते. आता आता सकाळची घाई तर लय राहती लगे. आता किती तुम्हाला तर सांगितलंयच मी, अकरा वाजायच्या पुढंच कामं, म्हणजे बारा वाजता कंप्लीट मग कामं संपत. आता दहा वाजलेत, आता झा झाले घरातले कामं. आता स्वयंपाकाचा टाईम तर बारा वाजते तर स्वयंपाक होस तर म्हणजे असे तसे लगे लय उशीर होते. आज तरी लवकर दहा वाजता कामं आवरलेत, नाही तर अकरा वाजतेतच घरातले कामं. म्हणजे याचे पप्पाच जातेत घरून साडे दहा वाजता, साडे दहा वाजता जातेत नाश्ता पाणी करून, तर लगेच मग मला स्वयंपाकाचा टाईम होतोय, एवढा टाईम होतोय मला घरातले कामं आवरायला. म्हणजे साडे दहाला जातेत ते कामावर. मग पटापटा मी तिथून पुढं पटापट आवरते आणि लगेच हरसू बाराला येतोय घरी. तेव्हा मग अकरा वाजले लोक अकरा वाजतेतच घरातल्या कामाला आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करते मी. आता एवढा उशीर होतोय, पण आज घरी आहेत म्हणून काय एवढं काय वाटलं नाही. नाश्ता पाणी बनवून दिला न कामं हे आता ते फोन पाहणं चाललाय त्यायचा. आता मी हेडो काढायला लागले म्हणून आवाज बंद आहे फोनाचा, याच्यात येईन म्हणून हेडो.
काय काय भाजी बनवू? हम्म
काही बनवतो काय सांगतो, काही बनव, काय बनव.
बरं मी माझ्या मनानच बनवते आता. हर्षूला विचारावून घ्यावा लागन शाळेत जाताना काय भाजी बनवायची म्हणून. त्याला विचारलं त्याचं एकच असते, डाळ भात बनव म्हणून, दुसरं काहीच नसते त्याचं. डाळ भात बनव, डाळ भात बनव. आणि मला नाही आवडत ती डाळ. डाळी कोणच्याच नाही आवडत मला, डाळी खाऊ नाही वाटत, भाजीपाला असंच खा वाटते मला, डाळी खायला आवडत नाहीत मला. आणि हर्षूच्या पप्पाला पण डाळी खायला आवडत नाही, एकच डाळ आवडती त्याला उडदाची. रातन दिवस दिली तर कटाळत नाहीत उडदाच्या डाळीला. मग मुंगाची नाही आवडत, तुरीची नाही, बाकी कोणच्याच डाळी आवडत नाही. उडदाची डाळ, वांगे, भेंडी असा भाजीपाला आवडतोय. आणि उडदाची डाळ तर कटाळतच नाहीत ते. आणि हरसू खात नाही आमची उडदाची डाळ, त्याला आवडत नाही उडदाची डाळ. आणि यायला तर रातन दिवस दिली तर खातेत ते. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.